नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police Bharti YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे दोनशे प्रश्न व या दोनशे प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमधील दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती इतिहास. शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळात पंतप्रधानांना काय म्हणतात? पेशवा. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण? सरदार वल्लभभाई पटेल. भारतीय संघराज्यात हैदराबाद संस्थान कोणत्या साली विलीन झाले? सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? लॉर्ड डलहौसी. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? मदन मोहन मालवीय. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा या गीताचे गीतकार कोण आहेत? मोहम्मद इक्बाल. जय जवान जय किसानची घोषणा कोणी दिली? लाल बहादूर शास्त्री. मराठी वृत्तपत्राचे जनक कोण? बाळशास्त्री जांभेकर. कोणत्या समाजसुधारकास लोकहितवादी म्हणून ओळखतात? गोपाळ हरी देशमुख. भारतीय असंतोषाचे जनक कोणास संबोधतात? लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद कोणी केला? Friedrich Max Muller. Robert Clive याने सतराशे पासष्टमध्ये कोणत्या राज्यात दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली? बंगाल. मुंबई येथील आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? पंडिता रमाबाई. सती प्रतिबंधक कायदा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाला? Lord William Bentinck. Harijan हे साप्ताहिक कोणी सुरू केले? महात्मा गांधी. बनारस हिंदू विद्यापीठाचे संस्थापक कोण होते? पंडित मदनमोहन मालवीय. जैन धर्मियांचे प्रथम तीर्थंकर कोण आहेत? ऋषभ. लंडन येथील इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. चार्ल्स डार्विनने कोणत्या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला? On the Origin of Species. महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव कोणी सुरू केला? लोकमान्य टिळक. सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा करण्यात आली? अठराशे त्र्याहत्तर.
Poverty and Un-British Rule in India हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला? दादाभाई नौरोजी. आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हणतात? राजाराम मोहन रॉय. केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे कोणी सुरू केली? लोकमान्य टिळक. सन एकोणीसशे अडोतीसमध्ये हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? स्वामी रामानंद तीर्थ. शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला आहे? बाजीराव पेशवे. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? Karl Marx. Jain मतानुसार शेवटचे तीर्थंकर कोणाला मानले जातात? वर्धमान महावीर. आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? बाबा आमटे. लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? केसरी व मराठा. सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला? बारडोलीचा सत्याग्रह. भारतात पहिले दूरदर्शन केंद्र केव्हा सुरू झाले? एकोणीसशे एकोणसाठ. कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? सम्राट अशोक. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सतरा सप्टेंबर. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? चक्रवर्ती राजगोपालाचारी. स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? ब्रिटिश साम्राज्यांतर्गत स्वराज्य. कोणत्या व्हाईसरॉयने बंगाल प्रांताची फाळणी केली? Lord Curzon. जपानमधील कोणत्या शहरावर प्रथम बॉम्ब हल्ला झाला? हिरोशिमा. चले जाव ही चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? एकोणीसशे बेचाळीस. लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? केसरी. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी असलेले वडू हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? शिरूर. चांदबिबीची राजधानी कोठे होती? अहमदनगर. मराठीतील बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले पहिले वृत्तपत्र कोणते? दर्पण. पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? बाबर व इब्राहिम लोधी.
हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना एकोणीसशे अडोतीसमध्ये कोणी केली? स्वामी रामानंद तीर्थ. ग्रामगीता कोणी लिहिली आहे? संत तुकडोजी महाराज. चवदार तळ्याचा सत्याग्रह कोठे व केव्हा झाला? एकोणीसशे सत्तावीस, महाड. गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण? रवींद्रनाथ टागोर. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म कोणत्या गावी झाला? भगूर. पंचशील करार कोणत्या देशांमध्ये झाला? भारत, चीन. पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झाला? सतराशे चौऱ्याऐंशी. पुणे करार कोणत्या दोन नेत्यांच्या दरम्यान झाला? डॉक्टर आंबेडकर, महात्मा गांधी. पश्चिम बंगाल या राज्यात रामकृष्ण मठची स्थापना कोणी केली होती? स्वामी विवेकानंद. महाभारतात धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? गांधारी. हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख कोण होते? चंद्रशेखर आझाद. सारनाथ येथील मूळ स्तंभावर एकूण किती सिंह आहेत? चार. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? आचार्य विनोबा भावे. महाराष्ट्रातील होमरूल लीगची चळवळ यांनी सुरू केली. लोकमान्य टिळक. इंदिरा गांधी यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे व केव्हा झाली? मुंबई, अठराशे पंच्याऐंशी. आनंदमठ ही कादंबरी कोणी लिहिली? बंकिमचंद्र चटर्जी. भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख. अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? दुसरा बाजीराव. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण. कोणार्क येथे प्रसिद्ध मंदिर कोणते आहे? सूर्य मंदिर. दीनबंधू म्हणून कोण ओळखले जातात? Charles Freer Andrews. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? Karmaveer Bhaurao Patil. The Rise of the Maratha Power या ग्रंथाचे लेखक कोण? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे.
महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? वासुदेव बळवंत फडके. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण होय? भगवान बुद्ध. राष्ट्रीय सभेची स्थापना अठराशे पंच्याऐंशीमध्ये कोणाच्या पुढाकाराने झाली? Sir Alan Hume. भारतातून पोर्तुगीज सत्तेचा शेवट कोणत्या वर्षी झाला? एकोणीसशे एकसष्ट. लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? विनोबा भावे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी कोठे आहे? मोझरी. बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? नीळ. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? सतराशे एकसष्ट. वास्को the gamma भारतात सर्वप्रथम इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोठे आगमन झाले? कालिकत. भारताच्या स्वतंत्र चळवळीमध्ये सेनापती बापट या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नेत्याचे पूर्ण नाव काय होते? पांडुरंग महादेव बापट. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? अठराशे पंच्याऐंशी. पुण्यात मुलींची पहिली शाळा महात्मा फुलेंनी केव्हा सुरू केली? अठराशे अठ्ठेचाळीस. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? महात्मा फुले. चौरी चौरा घटनेने कोणते आंदोलन संपुष्टात आले? असहकार. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा हे कोणी म्हटले होते? सुभाषचंद्र बोस. कोणत्या गोलमेज परिषदेस महात्मा गांधी राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते? दुसरी गोलमेज परिषद. महावीर वर्धमान हे जैन धर्मियांचे कितवे तीर्थकार होते? चोवीसावे. मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास संबोधले जाते? बाळशास्त्री जांभेकर. बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? नाना जगन्नाथ शंकरशेठ. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती. भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? दादाभाई नौरोजी.
Depressed Class Mission of India ची स्थापना कोणी केली? विठ्ठल रामजी शिंदे. मुघल सत्ता स्थापन करणारा राजा कोण? बाबर. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था कोणती? सत्यशोधक समाज. गोपाळ हरी देशमुखांनी लोकहितवादी या नावाने कोणत्या साप्ताहिकातून लिखाण केले? प्रभाकर. बहिष्कृत हितकारणी संघटनेची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? दादाभाई नौरोजी. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवनेरी. भारतात रेल्वेची सुरुवात कधी झाली? अठराशे त्रेपन्न. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते आहे? दर्पण. कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? आंध्र प्रदेश. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली? एकोणीसशे एकतीस. जून सतराशे सत्तावन्न साली कोणत्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला? प्लासी. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणीसशे चारमध्ये कोणती क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली? अभिनव भारत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? तोरणा. मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी कोणता ग्रंथ लिहिला होता? गीता रहस्य. दर्पणकार असे कोणास म्हणतात? बाळशास्त्री जांभेकर. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? महात्मा फुले. अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापन केली? स्वातंत्र्यवीर सावरकर. महाराष्ट्रावर पहिल्यांदा कोणत्या सुलतानाने आक्रमण केले? अल्लाउद्दीन खिलजी. डॉक्टर आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोठे केला? महाड. आचार्य विनोबा भावे यांचा आश्रम कोठे आहे? पवनार. राजर्षी शाहू महाराजांचे जन्मस्थान कोणते? कागल. पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? इसवी सन एकोणीसशे चौदा. बारडोली सत्याग्रहाशी कोण संबंधित आहे? वल्लभभाई पटेल.
बहिष्कृत भारत हे पत्र सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये कोणी सुरू केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या तालुक्यात झाला? जुन्नर. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा फुले. महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? एक मे एकोणीसशे साठ. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? पोर्तुगीज. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? Lord Mountbatten. Bharat Sevak समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळकृष्ण गोखले. छोडो भारत चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? एकोणीसशे बेचाळीस. मराठ्यांचा इतिहास हिस्ट्री ऑफ मराठाज प्रथम इंग्रजीत कोणी ग्रंथबद्ध केला? ग्रँट डफ. कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचे कार्य करणाऱ्यांना आपण राष्ट्रसंत म्हणून ओळखतो. तुकडोजी महाराज. एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? रमाबाई रानडे. वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिले? बंकिमचंद्र चॅटर्जी. भारतातील सर्वात पहिली रेल्वे कोठे धावली? मुंबई ते ठाणे. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये कोठे झाला? लुंबिनी. महात्मा गांधीजींच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? राजघाट. प्लेटो हा विचारवंत कोणत्या देशाचा होता? ग्रीक. भारतामध्ये टपाल व तारसेवा कोणाच्या काळात सुरू करण्यात आली? लॉर्ड डलहौसी. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर. संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? राजाराम मोहन रॉय. कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? अनुताई वाघ. महाराष्ट्रातील सातवाहन राज्यकर्त्यांची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? प्रतिष्ठान. इंडिया हाऊसच्या या क्रांतिकारकाने कर्झन वायलीचा वध केला. मदनलाल धिंगरा.
सरहद्द गांधी म्हणून कोणास संबोधले जाते? खान अब्दुल गफार खान. माझी जन्मठेप पुस्तकाचे लेखक कोण? वि दा सावरकर. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? रासबिहारी बोस. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? मुंबई. जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या साली घडले? एकोणीसशे एकोणीस. हू वेअर शूद्राज हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कमवा व शिका ही मूळ योजना कोणी चालू केली? भाऊराव पाटील. अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल पहिले स्वातंत्र्य युद्ध असे उद्गार कोणी काढले? वि दा सावरकर. गीताई ही भगवद्गीतेवरील समश्लोकी टीका कोणी केली? विनोबा भावे. स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाली होती? सातारा. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? रायगड. या मराठी संतांच्या अभंगाचा समावेश गुरु ग्रंथ साहिबमध्ये करण्यात आला आहे. संत नामदेव. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सेनापती बापट. एकोणीसशे पाच साली कशाची फाळणी झाली? बंगाल. सातारा जिल्ह्यात प्रतिसरकारची स्थापना कोणी केली? क्रांतिसिंह नाना पाटील. आर्य समाजाची स्थापना कोणी केली आहे? स्वामी दयानंद सरस्वती. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या कोणत्या किताबाचा त्याग केला? सर. करा किंवा मरा, do or die हा मंत्र भारतास कोणी दिला? महात्मा गांधी. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? Lord Wellesley. भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाणारे असे व्यक्ती कोण की राजस्थानमध्ये मोठी जलक्रांती घडवून आणली? डॉक्टर राजेंद्र सिंह. एकोणीसशे एकोणीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली? Hunter commission.
महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथील सविनय कायदेभंग आंदोलन कोणत्या वर्षी केले? एकोणीसशे सतरा. अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर. असहकार चळवळ कधी सुरू झाली? एकोणीसशे वीस. भारतामध्ये सर्वात प्रथम कोणते युरोपीय लोक पोहोचले? पोर्तुगीज. दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली? एकोणीसशे एकतीस. सन एकोणीसशे पाचमध्ये लंडन येथे इंडिया होमरूल सोसायटीची स्थापना कोणी केली? श्यामजी कृष्ण वर्मा. तीस डिसेंबर रोजी कोणत्या साली मुस्लिम लीगची स्थापना झाली? एकोणीसशे सहा. कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? रौलेट कायदा. अशोक स्तंभ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? सारनाथ. इसवी सन एकोणीसशे दोनमध्ये मागासवर्गीयांना आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय कोणी घेतला? छत्रपती शाहू महाराज. सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? Forward Bloc. Doctor Babasaheb Ambedkar यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? एकोणीसशे छत्तीस. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरामध्ये साराबंदीची चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू केली? खेडा. डिस्कव्हरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण? जवाहरलाल नेहरू. दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? हम्पी. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? लॉर्ड डलहौसी. राजा रविवर्मा हे नाव कशासाठी प्रख्यात होते? चित्रकार. सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? Lord William Bentinck. Mahatma Jyotiba Phule यांचा जन्म कधी झाला? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कोठे ठरली होती? प्रतापगडच्या पायथ्याशी. पंचशील तत्वाचे जनक कोण? पंडित जवाहरलाल नेहरू.
भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला संबोधले जाते? सरदार वल्लभभाई पटेल. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय कोणत्या शहराचे उत्खनन करताना सापडले? ऊर. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? राजाराम मोहन रॉय. फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता कोणाला मानला जातो? रुसो. वेरूळ येथील कैलास लेणी कोणत्या राजघराण्याच्या काळात कोरले गेले? राष्ट्रकूट. डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली? वि रा शिंदे. छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी राजधानी कोणती? रायगड. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली? रवींद्रनाथ टागोर. जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात झाले? अमृतसर. जिना हाऊस या नावाने ओळखली जाणारी वास्तू कोठे आहे? मुंबई. भारताचे पितामह कोणास म्हणतात? दादाभाई नौरोजी. स्त्री पुरुष तुलना हे अठराशे ब्याऐंशी साली पुस्तक कोणी लिहिले? ताराबाई शिंदे. कोल्हापूर संस्थानात जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य कोणी केले? राजर्षी शाहू महाराज. कोणता पोर्तुगीज प्रवासी चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतात जलमार्गे आला? Vasco da Gama. Swami Ramanand Tirth Marathwada विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? नांदेड. शिवाजी महाराजांचे आजोळ कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा. छत्रपती शिवाजी महाराज यांचे अष्टप्रधान मंडळाचे सेनापती कोण होते? हंबीरराव मोहिते. केसरी हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? बाळ गंगाधर टिळक. मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण होता? सिमुक. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.